नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सप्टेंबरच्या हप्त्यासोबत थकीत अनुदान मिळणार का या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळेल की सप्टेंबरच्या हप्त्यासोबत आता आपलं थकीत अनुदान मिळणार का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, आपले बरेच सबस्क्रायबर आहे आणि व्ह्युअर्स आहे, तर ते कॉमेंट्स करून विचारत आहे की सर, आता सप्टेंबरचा हप्ता मिळणार असल्याबाबतची माहिती मिळालेली आहे, परंतु सप्टेंबरच्या हप्त्यासोबत आम्हाला थकीत अनुदान मिळणार आहे का? तर याच बाबीवर आजची ही बातमी आपण घेऊन आलेलो आहे, त्यामुळे बातमी अतिशय महत्वाची आहे. तर मित्रांनो बघा, 22 ऑगस्ट 2025 ला महाराष्ट्र शासनाने सप्टेंबरचा हप्ता जमा करण्यासंदर्भातील GR काढलेला आहे आणि त्या GR नुसार संजय गांधी निराधार योजना व तत्सम सगळ्या निराधार योजनांचे पैसे SBI कडे वर्ग केलेले आहे. त्यामुळे आता आपल्याला सप्टेंबरचा हप्ता मिळणे सोपे झालेले आहे. तर मित्रांनो, आता नेमका सप्टेंबरचा हप्ता आपल्याला किती मिळणार आहे? तर मित्रांनो बघा, रेग्युलरपणे सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो आपल्याला 1500 रुपयेच मिळणार आहे. त्याच्यामध्ये बरेच दिव्यांग बांधव म्हणत होते की आम्हाला ही वाढ मिळणार आहे का, परंतु सप्टेंबरमध्ये ही वाढ मिळू शकणार नाही, तर याची दक्षता घ्या. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की थकीत अनुदान आपल्याला मिळणार आहे का. त्याचबरोबर शेवटी आपण हेही बघणार आहोत की कधीपासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, थकीत अनुदानाबद्दल ऑफिशियल माहिती आलेली आहे आणि असं सांगण्यात येत आहे की सप्टेंबरच्या हप्त्यासोबत त्याचबरोबर ऑक्टोबर, नोव्हेंबर या प्रत्येक महिन्याच्या हप्त्यासोबत थकीत अनुदानाचा एक एक हप्ता काही लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. फक्त हे लाभार्थी असेच असणार आहे की ज्यांचं डिसेंबर 2024 पूर्वीचे जे काही थकीत अनुदान होतं तर ते बीम्स प्रणालीद्वारे होतं आणि त्या लाभार्थ्यांनी तहसीलमध्ये जाऊन सिस्टममध्ये आपली इन्फॉर्मेशन पूर्णपणे अपडेट केलेली असेल, आपली माहिती अपडेट केलेली असेल, KYC केलेला असेल, DBT केलेला असेल, तर अशा सगळ्या लाभार्थ्यांना होऊ शकते पुढच्या रेग्युलर हप्त्यासोबत मागील थकीत हप्ता सुद्धा मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच जणांच्या खात्यावर आता हे 1500 तर काहींच्या खात्यावर थकीत अनुदानाचा एखादा हप्ता 1500 असे 3000 पण जमा होऊ शकतात. त्याचबरोबर काही रेग्युलर लाभार्थ्यांच्या खात्यावर मात्र 1500 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचं सिस्टम मध्ये सगळी माहिती अपडेट आहे तर त्यांच्या खात्यावर काम पडलेला 3000 रुपये सुद्धा जमा होणार आहे. तर अशा प्रकारची ऑफिशियल माहिती वरून आलेली होती. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की सप्टेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर मित्रांनो सप्टेंबरच्या हप्त्यासोबत सुद्धा अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि सप्टेंबरचा हप्ता मागील महिन्याप्रमाणेच 8 सप्टेंबर पासून आपल्या खात्यावर वितरित केला जाणार आहे आणि 8, 9 आणि 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील सगळ्या संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे होऊ शकते काहींच्या खात्यावर 8 तारखेला जमा होतील, काहींच्या खात्यावर 9 तारखेला जमा होतील आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 10 तारखेला जमा होतील. त्यामुळे मित्रांनो आता जर संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील आपली काही डॉक्युमेंटची कामे बाकी असेल तर ती तात्काळ करून घ्या आणि लवकरच आता आपल्या खात्यावर पैसे जमा होण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.